नंदुरबार शहीद शिरीषकुमार यांची जन्मभूमीतील नंदुरबार नगरपालिकेचा विशेष रिपोर्ट. नंदुरबार नगरपालिका जिल्ह्यातील सर्वात मोठी नगरपालिका म्हणून ओळखली जाते. नंदुरबार जिल्ह्यातील एकमेव अ दर्जाची नगरपालिका असून नगरपालिका इमारत एका मिनी मंत्रालयाप्रमाणे सुसज्ज अशी तयार करण्यात आली आहे. नंदुरबार शहर बालशहीद शिरीषकुमार मेहता यांच्या नावाने ओळखले जाते. चिली पार्क म्हणून देखील नंदुरबारची ओळख आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या ठिकाणी असलेली नंदुरबार नगरपालिका कर वसुलीत अग्रस्थानी आहे. दोन हजार सतराच्या सार्वत्रिक निवडणुकीत नंदुरबार नगरपालिकेत काँग्रेसने पाच वर्ष सत्ता भोगली, त्यानंतर तीन वर्ष प्रशासक काळ राहिला. असा आठ वर्षांच्या प्रदीर्घ काळानंतर पालिकेची निवडणूक लागली असून अनेक राजकीय पक्षांनी निवडणुकीत विजयी होण्यासाठी कंबर कसली आहे. नंदुरबार पालिकेची स्थापना अठराशे पासष्ट मध्ये ब्रिटिशांच्या काळात झाली होती. नंदुरबार पालिका ही अ दर्जात मोडली जाते. नंदुरबार शहरातील लोकसंख्या अंदाजे दीड लाखांच्या आसपास आहे. नंदुरबार पालिकेत काँग्रेस पक्षाने सर्वाधिक सत्ता उपभोगली आहे. नंदुरबार दोन हजार सतराच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग संख्या एकोणावीस, पालिका सदस्य संख्या एकोणचाळीस, एकूण मतदार एक लाख दोनशे त्रेसष्ट. काँग्रेस पक्षाची सत्ता, विरोधी पक्ष म्हणून भाजपा राहिला. नंदुरबार दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत नंदुरबार पालिकेत प्रभाग संख्या वीस, पालिका सदस्य संख्या एक्केचाळीस, मतदार महिला छप्पन्न हजार नऊशे सहा, पुरुष चौपन्न हजार एकशे ब्याण्णव, तृतीयपंथी तीन, एकूण मतदार एक लाख अकरा हजार एकशे एक, मतदान केंद्र एकशे चोवीस. दोन हजार सतराच्या पालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी, भाजपाचे माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या नेतृत्वात निवडणूक लढविण्यात आली होती. लोकनियुक्त नगराध्यक्षा काँग्रेसचे रत्ना रघुवंशी विजयी झाल्या होत्या. दोन हजार सतराचे नंदुरबार पालिकेचे पक्षीय बलाबल: काँग्रेस एकोणतीस नगरसेवक, भाजपा दहा नगरसेवक. दोन हजार पंचवीसच्या पालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी, भाजपाचे माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, भाजपाचे महामंत्री विजय चौधरी, माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या प्रमुख नेतृत्वात पालिकेची निवडणूक लढवली जाणार आहे. अन्य पक्षाचे नेते देखील या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे बोलले जात आहे. नंदुरबार नगरपालिकेवर कोणाचा झेंडा फडकतो हे निकालानंतरच तीन डिसेंबरला स्पष्ट होणार आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.